अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज सोळा नोव्हेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे गुरु वासराची गाय भाग दोन. श्री गुरूंचे काय वर्णन करावे? स्मरता दर्शन देणारा भक्त कैवारी, सर्व काही नसणारा पण नसून सर्व असणारा, अशा श्री गुरूंना मी कोणत्या शब्दाने स्मरू? तूच मम तारो आहेस, तुझे वासरू आहे मी. पंचमहाभूतावर तुझी सत्ता असते. वायू कोणता करशील, पर्वतासमोर बैलाची काय कथा आहे? तुझे रागाहून पाहणे, कृपेने पाहणे, तुझा चहा प्रसाद मिळणे हे सर्व भाग्याचेच आहे. यात्रेमध्ये पुत्र हरवला आहे. दोन तीन महिन्यानंतर पोलीस दादा दारात आला आणि म्हणतो, ताई तुमचाच मुलगा हरवला होता ना? पोलीस दादाची पुढची वाक्ये व कांतेच्या प्रस्तुतीच्या बाबतीची पुढची बातमी. आपण किती आदराने जीवाचे कान करून ऐकू, त्या आदराने यशवंत कथा श्रवण करावी. ज्याला कोणी आधार नाही त्याला हृदयात धरलेस, जागतिक कीर्ती दाखवलीस, असा तू सद्गुरू आहेस. म्हणून गुरुपाय आठवावेत. गुरु यशवंत माझी आई काहीतरी सोय करेल. जरी माझा निरुपाय असला तरीही अंतरीचा भाव जाणून श्री गुरु रोज काहीतरी सेवा काढतात, माझे सर्व भेव घालवतात, सेवा करून घेतात, मेवा मिळवून देतात. तो आनंदाचा धनी, इच्छिल्याचा चिंतामणी आहे. असे नाना उपाय करून विशाल जहर खायला लावतील. जगामध्ये तो अपाय वाटेल, पण माझे मात्र कल्याण होत आहे. जो त्यांच्यावर विश्वासला तो भला झाला म्हणून समजावे, कारण त्यांचा कार्यभार गुरु वाहत असतात. नाथांच्या घरची उलटी खूण असते, पाहण्याला ताण लागते, उपमेय उपमान होते. सर्वजण या गोष्टी मान्य करत नाहीत, मात्र श्री गुरूंचा महिमा, त्यांच्या प्रसादाचा मोठेपणा ज्याला मिळेल तो दिस मोदाचा म्हटला पाहिजे. भक्तवत्सल श्री गुरु असतात, म्हणून कली माझी हर एकाने त्यांची चरणे सेवावीत, त्यातच कल्याण आहे. हाच सुलभ मार्ग मोक्षाकडे हलवितो.
हे पूर्ण ब्रह्मानंद कंदा कंदा पुढे भक्तिबोध लिहिलेला आहे. कलियुगात तर गुरुचरणाचा एक कण जरी मिळाला तरी आपले कल्याण ठरलेले आहे. हे गुरुराया, असे असताना तू माया पातळ का करतोस? तुझी आठवण सतत येते. तू दयासिंधू आहेस ना? तू मृग, मी कस्तुरी आहे. तू मृग कस्तुरी आहेस ना? मी मात्र माती आहे. मात्र तुझ्या संगतीने ही माती सुगंधित झालेला आहे झालेली आहे. मी हीन, तू परीस आहेस. तुझ्या कृपेचा मला ध्यास लागू दे. तुझा सुवर्ण स्पर्श होऊन या लोहरूपी देहाचे सोने होऊ देत. मी तुझा बाळ आहे. प्रेमाची लाट माझ्याकडे येऊ देत. माझे विचार ओंगळ आहेत, तू मात्र सोजवळ आहेस. तू माझी माऊली सावली आहेस. मी तुझी वाट पाहत आहे. असा तू एक आहेस. तू मला माझा वाटतोस. तू प्रेमाचा भुकेलेला म्हणून सेवा मागतो आहे. हा ज्ञानानंद मेवा मिळावा, त्याने माझे कल्याण होईल, मला देव प्राप्त होईल, यात संशय नाही. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.